मित्रांनो, एक अशी मूवी सांगणार आहे ज्या मूवीमध्ये तुम्हाला एक खूप छान संदेश आणि एक जीवनदायी प्रवास तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि ह्या मूवीची स्टोरी खूप छान आहे आणि तुम्ही ह्या मूवीला एकदा घरच्यासोबत नक्की पाहावे. आणि ही मूवी आहे आता थांबायचे नाही आणि ही एक marathi movie आहे. ह्या marathi मूवीमध्ये तुम्हाला जे सर्व काही मिळणार, जे घरच्या लोकांसोबत पाहायला मिळणार, साथीसोबत तुम्हाला ह्या मूवीमध्ये एक खूप छान एंटरटेनमेंट आणि एक जीवनदायी प्रवास पाहायला मिळणार आहे. ही सत्य घटनेवर आधारित marathi movie आहे ज्यामध्ये तुम्हाला एक खूप छान संदेश दिला आहे. ह्या मूवीची कहाणीमध्ये तुम्हाला BMC कर्मचारी दिसणार, जे BMC आणि मुंबईमधले महानगरपालिकेमध्ये काम करणारे आहेत आणि ते BMCमधील गटार साफ करणारे सोबत कचरा साफ करणारे कर्मचारी आहेत, जे 10वी फेल आहेत. आणि अशातच त्यांना एक साहेब मिळतो आणि तो साहेब त्यांना 10वी पास करून त्यांना पगार सोबत त्यांचे आयुष्य सुधरवण्याचं काम करतो. त्यासाठी त्यांना ते रात्रीच्या शाळेमध्ये पाठवतात आणि त्यामध्ये रात्रीच्या शाळेमध्ये ते कसे जातात आणि त्यांचा हा प्रवास तुम्हाला ह्या मूवीमध्ये पाहायला मिळणार. काय BMC कर्मचारी ते 10वी पास करतात किंवा नाही आणि सोबत ते आपलं आयुष्य सुधरवतात, तुम्हाला ह्या मूवीमध्ये पाहायला मिळणार आहे. ह्या मूवीमध्ये तुम्हाला एक असा संदेश मिळणार आहे जो सर्वांना लागू होतो आणि marathi जनतेसाठी आणि महाराष्ट्रातील जनतेसाठी ही मूवी खूप छान होणार आहे. मित्रांनो, आता थांबायचे नाही ही marathi movie Zee5वर तुम्हाला मराठीमध्ये पाहायला मिळणार आणि सोबतच ही एक अशी प्रेरणादायी कहाणी आहे आणि एक BMC कर्मचाऱ्यांची कहाणी आहे ज्यांनी 10वीमध्ये पास होऊन आपलं आयुष्य सुधरवलं आहे आणि स्वतःची पदोन्नती केली आहे आणि लोकांनी त्यांना निरक्षर समजून केलेला त्यांचा छळ तुम्हाला ह्या मूवीमध्ये त्यांनी कसा आपल्यावरून घालून दिला तुम्हाला ह्या मूवीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये एक अतिशय खूप छान स्टोरी आणि एक जीवनदायी प्रवास आणि सोबतच सत्य घटनेवर आधारित कहाणी तुम्हाला ह्या मूवीमध्ये पाहायला मिळणार आहे. ही मूवी तुम्हाला Zee5वर मराठीमध्ये पाहायला मिळणार. सोबतच ह्या मूवीला महाराष्ट्रामध्ये खूप पसंत केला आहे आणि तुम्हाला पण घरच्या लोकांसोबत पाहायला मूवी आवडत असेल तर ही मूवी तुम्हाला मी रिकमेंडेड करेन. ही मूवी एकदम झक्कास आहे आणि माझ्या मते ही मूवी सर्वांनी एकदा नक्की पाहावी आणि तुमच्या कष्टाच्या आणि मेहनतीच्या प्रवासासाठी ही मूवी तुम्हाला किती फायदेशीर होईल तुम्हाला ह्या मूवीमध्ये पाहायला मिळणार. सो मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला आणि सोबतच तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असल्यास तर आपल्या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही एक मराठमोळी चॅनल आहे. सोबतच ह्यावर तुम्हाला marathi पिक्चर आणि सोबतच हिंदी किंवा हॉलिवूड पिक्चरचे पण मोजके म्हणजे जे मूवीज चांगले आहेत त्यांचेच रिव्ह्यू तुम्हाला पाहायला मिळणार.